चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता दोधेश्वर घाट परिसरात आठ दिवसात तिसऱ्यांदा आग लावल्याची पुनरावृत्ती झाली आहे. अज्ञात व्यक्तीद्वारे आग लावली जात असल्याचे प्राथमिक अंदाज असून इथून पुढे आग लावणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात येऊन गुन्हा दाखल करण्यात येईल. कृपया ही पुनरावृत्ती टाळावी हे नागरिकांना आवाहन आहे. अशी संशयित इसम असल्यास वनविभागाला किंवा राकेश घोडे निसर्ग प्राणीमित्र यांना संपर्क साधावा. ओम गुरुदेव गोडाऊनवरच्या कर्मचाऱ्यांनी आग लागल्याचे कळवल्यानंतर त्वरित सटाणा वनपरिक्षेत्र अधिकारी सोमंथान आमले, वनपाल प्रभाकर पवार, वनरक्षक ममता बोडके यांना संपर्क करण्यात आलाय. आग विझवण्यासाठी मदतीला त्वरित मित्र यांनी संपर्क साधून हाक मारली असता मुलाने येथील सरपंच तानाजी निकम, राहुल अहिरे, करण अहिरे, गोटीराम पवार, कांतिल्ला निकम, वनरक्षक हरी अहिरे आणि पंकज गुंजाळ फॉग मशीनने आग विझवली. मुलाने येथील आदिवासी समाजामध्ये मयत असल्यामुळे थोडी मदत कमी मिळाली, तरी पण दीड दोन तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात वनविभागाला यश आले. वनविभागाला नम्र विनंती, लवकरात लवकर जाळपट्टे बनवण्यात यावे, जेणेकरून मागील वर्षीप्रमाणे कौतिकपाडा वनक्षेत्रामध्ये लागलेल्या मोठे आग लागून जे नुकसान झाले अशा प्रकारे नुकसान टाळता येईल. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये जंगलाचे झाडे, पालापाचोळा आणि वाळलेले गवत जास्त सुकलेले असल्याने त्यामुळे आगीचा भडका होण्याची शक्यता जास्त असते. आग लवकर आटोक्यात आली नाही तर मोठे नुकसान होते. जंगल संपदा जळून खाक होते. त्यामुळे इथल्या जंगलातील बिबटे, कोल्हे, लांडगे, तरस, ससे, मोर यांना साखळीवर मोठा परिणाम होतो. मुलाने वन कमिटी आणि दोधेश्वर येथील जंगल गेल्या दोन वर्षांपासून परिसरातील नागरिकांनी जंगल राखण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. गुरे चराई बंदी आणली आहे. सर्व मेहनतीवर आग लागल्यामुळे पाणी फिरले आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.